तर बघा काय महत्त्वाची बातमी आहे. शिक्षक होण्याचं स्वप्न बाळगणाऱ्या उमेदवारांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे शिक्षक भरतीसाठी अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी टेट घेण्यात येणार आहे. चोवीस मे ते सहा जून दोन हजार पंचवीस या कालावधीत ही परीक्षा पार पडणार असून ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सव्वीस एप्रिलपासून सुरू आहे झाली आहे. परीक्षा परिषदेच्या आयुक्त अनुराध अनुराधा ओक यांनी दिलेल्या माहितीनुसार या परीक्षेसाठी उमेदवारांना दहा मे दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन अर्ज सादर करता येणार आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी वेळेत अर्ज भरून तयारीला लागणं गरजेचं आहे. या परीक्षेचे आयोजन I B P S संस्थेमार्फत करण्यात येणार आहे. परीक्षेचे माध्यम मराठी, इंग्रजी आणि उर्दू असेल. एकूण दोनशे गुणांची परीक्षा असेल, ज्यात शं एकशे वीस गुण अभियोग्यता चाचणीसाठी आणि ऐंशी गुण बुद्धिमापन चाचणीसाठी असतील. परीक्षेत मिळालेले गुण सर्व शासकीय व खाजगी शाळेतील शिक्षक भरती प्रक्रियेसाठी ग्राह्य धरले जाणार आहेत. ऑनलाईन अर्ज करताना उमेदवारांनी आधार कार्डावरील नावाशी जुळणारे नाव नोंदवणे आवश्यक आहे. अर्ज सादर करताना तीन परीक्षा केंद्राची निवड करणे बंधनकारक आहे. परीक्षेच्या वेळी आधार कार्ड कार्ड ओळखपत्र म्हणून अनिवार्य असेल. अर्जात नावाच्या नोंदीत तफावत आढळल्यास उमेदवारी उमेदवारी रद्द केली जाईल. परीक्षा परिषदेने दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या टी ई टी परीक्षामध्ये गैरप्रकार केलेल्या उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी यादी तपासून आपले नाव यामध्ये आहे काय हे निश्चित करावं. अर्जित चूक अर्जात चुकीची माहिती आढळल्यास कोणत्याही टप्प्यावर उमेदवारी रद्द केली जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.